D R Naik Nimbalkar education इन्स्टिट्यूटच्या डिवाइन इंटरनॅशनल स्कूल विटा आणि मीनाक्षी ज्युनियर कॉलेज विटा सुरू करत आहेत डिवाइन ऑलिम्पियाड स्कूल प्रोग्राम इयत्ता सहावी ते नववी आणि NEET J double E C E T integrated program इयत्ता अकरावी व बारावीसाठी प्रवेश सुरू. आमची वैशिष्ट्ये: पी सी एम बी तसेच मॅट या विषयांची स्वतंत्र तासिका आणि तज्ज्ञ अध्यापक, वीकली तसेच कंबाईंड सब्जेक्टिव्ह व ऑब्जेक्टिव्ह टेस्ट, विद्यार्थ्यांच्या अध्ययनात अडचणी सोडवण्यासाठी डी एस पी प्रणालीची खास सोय, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक व करिअर काउन्सिलिंग सारखे सेमिनार तसेच नाविन्यपूर्ण उपक्रम. जे डबल ई नेट सारख्या इतर पन्नास परीक्षांची तयारी करणारी एकमेव संस्था. बारावीनंतर टॉप कॉलेजमध्ये प्रवेश प्रक्रियेचे मार्गदर्शन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
खानापूर आटपाडीमध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामे केली असून संजय काका पाटील यांची प्रचंड मताने खासदारकीची हॅट्रिक होणार आहे, असा विश्वास खासदार कन्या वैष्णवी दिदी संजय काका पाटील यांनी व्यक्त केला. सांगली लोकसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारासाठी आज खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघात विटा शहर व लेंगरे, भूड, मादळमुठी, देवीखिंडी, वासुंबे या ग्रामीण भागात सौ ज्योतिताई संजय काका पाटील व वैष्णवी दिदी पाटील यांनी नागरिकांच्या भेटी व संपर्क दौरा केला. या दौऱ्यात वैष्णवी दिदी बोलत होत्या. अब की बार चारशे पार, संजय काका खासदार असा नारा देत खानापूर आटपाडी परिसरात खासदारांनी केलेल्या कामाची माहिती वैष्णवी दिदी यांनी दिली. विटा नगर परिषदेच्या नगराध्यक्ष प्रतिभाताई पाटील, जयश्रीताई पाटील, प्रणिती पाटील, भाजप महिला मोर्चाच्या शुभांगी सुर्वे, विटा शहराध्यक्ष लता मेटकरी, लेंगरेच्या माजी सरपंच शीलनताई शिंदे, भूड उपसरपंच सुप्रिया मोरे, प्रतिभा चोथे, मनीषा शितोळे, सरिता चव्हाण, सलोनी चव्हाण, विटा शहर व ग्रामीण परिसरातील व ग्रामीण परिसरातील महिला बहुसंख्येने सहभागी झाल्या होत्या. Bureau report, seven star news, Vita.